चांगली कामं केली, त्यांचा स्वभाव कसा होता?
त्याचा स्वभाव चांगला होता आणि लोकांसाठी भरपूर मदत करत होते आणि कोणी त्यांच्या ऑफिसला गेले त्याला काय प्रॉब्लेम असेल ते सॉल्व्ह करत होते. आणि जया तयारी त्यांचं मिसेस ते पण स्टँडिंग नगरसेविका आहे, ते पण भरपूर काम केले आणि त्यांच्या आत्म्याला शांती दे.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि या क्षणाची सर्वात मोठी बातमी अशी आहे की नालासोपारा बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक शाम पेंढारी यांचा अपघातीत मृत्यू झालेला आहे. खरं तर शाम पेंढारी यांनी खूप लोकार्पणाची कामं या विभागामध्ये केलेली आहेत. त्यांच्या जाण्याने साहजिकच आहे इथे जी बहुजन विकास आघाडीमध्ये पोकळी निर्माण झालेली आहे ती कधीच भरून काढली जाणार नाही. जाणून घेऊया अपघात कसा घडला. आपल्यासोबत यावेळेला बहुजन विकास आघाडीचे नायडू साहेब आहेत. सर, साधारण किती वाजता ही घटना घडली?
साधारण 5-5:30 वाजता एक घटना सकाळी सकाळी घडली.
तुम्हाला काय माहिती आहे घटनेबाबत, म्हणजे कशा प्रकारे ही दुर्घटना झाली?
माहितीबाबत मला असं वाटले ते मीरा भाईंदरवरून येत होते, त्यांचं काही डंपर की ट्रक काहीतरी टकरावून अटॅक आले त्यांना, तो वारले.
साधारण आपण जर पाहिलं तर बहुजन विकास आघाडीमध्ये मोठी मोठी पदं त्यांनी भूषवली, एक चांगले नगरसेवक म्हणून ते जगासमोर आले, इथल्या लोकांसाठी त्यांनी चांगली कामं केली. त्यांचा स्वभाव कसा होता?
त्याचा स्वभाव चांगला होता आणि लोकांसाठी भरपूर मदत करत होते आणि कोणी त्यांच्या ऑफिसला गेले त्याला काय प्रॉब्लेम असेल ते सॉल्व्ह करत होते. आणि जया तयारी त्यांचं मिसेस ते पण स्टँडिंग नगरसेविका आहे, ते पण भरपूर काम केले आणि त्यांच्या आत्म्याला शांती दे असा.
बहुजन विकास आघाडीमध्ये किती वर्षापासून कार्यरत होते?
हे कमीत कमी 20 वर्षापासून, 20-22 वर्षापासून बहुजन विकास आघाडी तेव्हा चालू झालं तेव्हापासून ते बहुजन विकास आघाडीमध्ये आहे. पहिला वसई विकास
आता तुमचे जे मोठे नेते आहेत, राजू पाटील आहेत, हितेंद्र ठाकूर आहेत, त्यांना काही बातमी कळालेली आहे का? त्यांचं या बातमीच्या विषयी त्यांचं काय मत आहे?
त्यांचं काय मत मला अजूनपर्यंत कळलं नाही, कळालं तर नंतर तुम्हाला मी सांगतो. आणि सध्या राजूनाना इकडे नाही आहे, ते जबलपूरला आहे आणि आपल्याला ऑलरेडी कळलं असेल आणि आता आपण संध्याकाळी येतील तेव्हा कळवतील लोकांना काय.
साधारण किती वाजता अंत्ययात्रा निघणार आहे?
तर साधारण मला वाटतं आता जे जे हॉस्पिटलला पोस्टमॉर्टमला गेले तिकडून यायला 5-6 तास तर लागेल कमीत कमी, आणि समजा संध्याकाळी 6-7ला होईल.
धन्यवाद नायडूजी माहिती दिल्याबद्दल. आपण जर पाहिलं तर श्याम पेंढारी जे आहेत त्यांचा वाहन दुर्घटनेत निधन झालेला अशी बातमी आपल्यापर्यंत आतापर्यंत आलेली आहे. मीरा भाईंदरवरनं ते येत होते, परतीचा प्रवास होता आणि त्यांच्या कारने एका मोठ्या वाहनाला धडक दिली अशी माहिती आपल्या प्राथमिक माहिती समोर आलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्याच्यामध्ये त्यांचं दुर्दैवी निधन झालेलं आहे. साधारण 4 ते 5 वाजता त्यांची अंत्ययात्रा Don lean इथून निघणार आहे. आणि असं असताना बहुजन विकास आघाडीमध्ये आपण जर पाहिलं तर त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात कार्य केलेले आहेत. बहुजन विकास आघाडीचे विद्यमान ते माजी नगरसेवक देखील होते. त्यांच्या पत्नी आताच्या स्टँडिंग माजी नगरसेविका आहेत. असं असताना खूप मोठा जो फटका आहे तो बहुजन विकास आघाडीला या माध्यमातून स्वीकारावा लागलेला आहे. परंतु श्याम पेंढारी यांच्या जाण्यामुळे कुठे ना कुठेतरी Vasai Virar शहरामध्ये एक दुःखाचा डोंगर कोसळलेला आपल्याला दिसतोय. असं असताना top 10 Maharashtra news चॅनलच्या वतीने श्याम पेंढारीजींना भावपूर्ण श्रद्धांजली. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.